नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सलग चौथ्या वर्षी राज्यस्तरीय हिंदी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. शालेय विद्यार्थ्यांमध्ये उत्कृष्ट वक्तृत्वाचे गुण वाढीस लागावे म्हणून हिंदी दिनाचं औचित्य साधून दरवर्षी दिनांक तेरा व चौदा सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय भव्य हिंदी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. याही वर्षी या स्पर्धेचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी या स्पर्धेमध्ये विविध आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. प्रथम पारितोषिक रोख रक्कम पाच हजार, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम तीन हजार, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. तृतीय पारितोषिक रोख रक्कम दोन हजार, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पुढील सात संघास प्रत्येकी एक हजार रुपयांचं पारितोषिक, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येईल. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला सहभागाचे प्रमाणपत्र दिले जाईल. ही स्पर्धा फक्त शालेय विद्यार्थ्यांसाठी असून इयत्ता आठवी ते दहावीचे विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी सदर स्पर्धेचे विषय व अधिक माहितीसाठी श्री तुरकणे, श्री नन्नवरे, सौ होन, सौ जोरी तसेच शाळेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.